मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, हनुमान जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर बारा एप्रिल शनिवारच्या दिवशी हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जाईल. पौर्णिमेलाच, चैत्र पौर्णिमेलाच हनुमानजीचा जन्म झालेला आहे, म्हणून या दिवशीच आपल्याला हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करायचा आहे. तर मी तेरा एप्रिल बोलली आहे, चुकीने तेरा एप्रिल माझ्या लक्षात नाही आलं तर तेरा एप्रिल बोलली, पण बारा एप्रिललाच शनिवारी हनुमान जयंतीचा आपल्याला उत्सव साजरा केला आहे. जो मी उपायांचा व्हिडिओ टाकला आहे त्यात तेरा एप्रिल बोलली आहे, पण बारा एप्रिलला हनुमान जयंतीचा आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिव नर्मदा पुराण. तर बरेच काही आपले भाग ऐकले गेले आणि भरपूर भरपूर तुमच्या गावांच्या कमेंट्स आल्या, तर धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने शिव नर्मदा पुराणमधलं स्वर्गाचे गमन वर्णन, व्याध स्वर्ग गमन वर्णनचा अध्याय आहे. तर व्याध स्वर्ग गमन वर्णन काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. भगवान शिव म्हणाले, भानुमतीने ब्राह्मणांना भोजन करून उर्वरित अन्न स्वतः सेवन केले आणि भोजन करून सुखपूर्वक बसून अन्नाचा परिपाक करत कामदेवाची तिथी त्रयोदशीच्या दिवशी मार्कंडे कुंडात स्नान केले. सर्वांच्या अंतःकरणात सुप्तावस्थेत असणाऱ्या श्री विष्णूचे पूजन केले. उपवास नियमांचे पालन करून शुद्ध जल व पंचामृत तसेच सुगंधित द्रव्याने न्हाऊ घालून धूप दीप अर्पण करून रंगबिरंगी फुलांनी तसेच सुशोभित नैवेद्याने भगवान श्री शंकराची पूजा केली. रात्री जागरण करून पौराणिक कथा ऐकल्या, पुराणांचे श्रवण केले आणि मग ऐकत नृत्य गीत स्तोत्रांनी भगवान शंकराचे ध्यान केले. भगवान सम्मुख विधिपूर्वक नैवेद्य दाखवला. चातुर्वर्ण्य तसेच परिवारातील सर्वांना भोजन केले. चतुर्दशीपर्यंत श्री शंकराची पूजा करून शंख व विविध वाद्य, ढोलक आणि नगाऱ्याचे निनाद अनेक लोकांसहित नृत्य गीत गात स्तोत्रांचे पठणाने ती रात्र जागवली. प्रांतकाळी खीर, मध, तूप सहित ब्राह्मणांना भोजन दिले. ब्राह्मणाच्या योग्यतेनुसार त्यांना यथाशक्ती दान देऊन सुगंधित फुलांनी इच्छेनुरूप त्यांची पूजा करून तसेच रंगबिरंगी वस्त्र अर्पण करून देवांचे पूजन केले. सुंदर माळांनी व अनेक दीपांनी प्रकाशमान अनेक प्रकारच्या भोज्य पक्वानांनी शिवाय सुंदर स्वादिष्ट लाडू आदी पदार्थांनी श्रेष्ठ ब्राह्मणांना सन्मानित केले. ते सर्व ब्राह्मण वेद अध्ययनात तत्पर होते. त्या लोकांनी त्या पर्वाला पद्य संबोधले आहे.
तेव्हा सूर्याचा दिवस, पौर्णिमा तिथी व चित्र नक्षत्र असते. संक्रांत व विषुवत काळ असतो. व्यतिपात योग विष्टिकरण असते. यास्तव याला पद्यक म्हणतात. अयनादी पुण्याने तो चौपट फळ देणारा दिवस आहे. या पद्ययोगात दिलेले दान, हवन, जप सर्व अक्षय पुण्याची प्राप्ती होते. सर्व ब्राह्मण भानुमतीसह शूलभेद तीर्थात गेले. त्यांनी त्यावेळी तेथे पत्नीसह शंबर व्याधाला कुंडात पाहिले. राजा, तो ईशान्य दिशेला पर्वत शिखरावर जाऊन भार्येसहित स्वतःला खाली झोकून देण्यास तयार झाला. भानुमती म्हणाली, महाधैर्य धारण करणारे वीर, तुम्ही थांबा थांबा, माझे वचन ऐका. तुम्ही स्वतः प्राण का सोडत आहात? तुम्ही अजूनही तरुण आहात. तुम्हाला कशाचा पश्चाताप आहे? कशाचा उद्वेग आला आहे? काय दुःख तसेच व्याधी आहे? तुम्ही आजही लहान मुलासारखे आहात. यामागे काय कारण आहे? शबराने सांगितले, यामागे काही कारण नाही, काही दुःखही नाही. मी संसार भयाने ग्रासलो आहे. आता माझी बुद्धी अन्य विषयात प्रवृत्त होत नाही. महाभाग्याने कष्टाने मनुष्य जन्म मिळतो. हे सुंदरी, हा जन्म लाभूनही जो धर्माचरण करत नाही तो स्वतःच्या दोषाने घोर नरकात पडतो पडून जातो. या पापनाशक तीर्थात मी स्वतः खाली झोकून देऊ शकतो. राणीने समजवले, अजूनही धैर्य संपादनाचे काळ खोटे आहे. खोटे कर्म करणारा मनुष्य सुद्धा निश्चित व्रत व दानाने शुद्ध होतो. मी तुला अन्न, वस्त्र व खूप द्रव्य देईन. भगवान श्री शंकराचे ध्यान कर. तू नित्य धर्माचरण कर. शबराने सांगितले, मी धन, धान्य, वस्त्रा इच्छा वस्त्रांची इच्छा करत नाही. राजकुमारी, जो ज्याचे अन्न खातो ते त्याचे पाप खातो. राणीने स्पष्ट सांगितले. कंदमुळे फळांचा आहार सेवन केल्याने शिवाय भ्रमण करत नियमानुसार उत्तम भिक्षा मागून सुतीर्थात स्नान करून मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. नंतर पापरहित होऊन शुद्ध होतो. तसे कर्म केल्यास तूही पवित्र होऊन निश्चित उत्तम गती प्राप्त करशील. शब्बर व्याध म्हणाला, प्राणापेक्षाही श्रेष्ठ अन्नाचा मी आज त्याग केला आहे. सत्याचा लोप होऊ नये. हे देवी, माझ्या बुद्धीने मी आज निश्चित केले आहे. आपण माझ्यावर कृपा करा. सर्व लोकांसह आपण मला क्षमा करा. असे म्हणून अर्ध्या उत्तरीय वस्त्राने स्वतःला बांधून तो तयार झाला. पत्नीसह त्या व्याधाने पुन्हा भगवानांचे ध्यान करून उडी मारली. राजा, पर्वताच्या अर्ध्या मार्गातच पडून तो जीवरहित झाला. राजा, लोकांनी त्या पुन्हा भगवानांचे ध्यान करून उडी मारली. राजा पर्वताच्या अर्ध्या मार्गातच पडून जीवरहित झाला. आणि मग तो लोकांनी त्या दोघांना कुंडावर छिन्नभिन्न झालेले पाहिले. काही वेळाने शबराने पत्नीसह दिव्य विमान चढून अतिगती उत्तम प्राप्त केली. तर हा व्याध स्वर्गगमनाचा अध्याय होता. मग उत्तानपदाने सांगितले, हे देवादिदेव, हे ईश्वर, यानंतर भानुमतीने काय केले याबद्दल मला जिज्ञासा आहे. कृपा करून मला सांगावे. मग ईश्वर म्हणाले, ती भानुमती काही वेळ विचार करून कुंडाजवळ गेली. कुंडाचा महिमा पाहून राणी आनंदमय झाली. अनेक ब्राह्मणांना बोलवून तिने त्याचवेळी सर्वांची पूजा केली. राजकुमारी ब्राह्मणांना विधिपूर्वक दान देऊन उत्तम निश्चय करीत शांत चित्ताने स्थिरावली. पितृगण तसेच देवांचीही पुन्हा विधिवत पूजा करून चैत्र महिन्यातला एक पक्ष तिने तप केला. त्यानंतर ती राणी अमावस्याला त्या पर्वताजवळ गेली. पर्वत शिखरावर चढून हात जोडून सर्व ब्राह्मणांना पाहून तिने निरोपाचे भाष्य केले. माझे माता पिता, बंधू बांधव, मैत्रिणी आदी जे आहेत त्यांची क्षमा मागून त्यांना प्रार्थना करून तुम्ही सांगा की त्यांची कन्या शूलभेद तीर्थात यथाशक्ती तप करून निज शरीर त्याग करून स्वर्गप्राप्ती झाली. ब्राह्मणांनी आश्वासन दिले, हे श्रेष्ठ व्रतधारी राणी, आपल्या माता पित्यांना आम्ही सांगू. हे सुंदर भाग्यवान, याबाबत आपण संशय घेऊ नका. तेव्हा त्या सर्वांना सोडून अर्ध्या उत्तरीय वस्त्राने पुन्हा पुन्हा स्वतःला घट्ट बांधून हे राजा, तिने एकाग्र चित्ताने पर्वत शिखरावरून स्वतःला झोकून दिले. तेव्हा पर्वताच्या अर्ध्या भागापर्यंत पोहोचताच अनेक सुंदरी दिसल्या. त्या म्हणाल्या, महाभाग्यशील कन्ये, महातपस्विनी भानुमती, तू दिव्य विमानात बसून कैलासाकडे जा. तेव्हा सर्वादेखत ती स्वर्गात गेली. श्री मार्कंडे म्हणाले, या प्रकारे तुम्हाला मी शूलभेद तीर्थाचे विस्तारपूर्वक वर्णन केले, जे मी ऋषी देवांच्या संयोगात श्री शंकराकडून ऐकले. जो हे चरित्र तीर्थ वा देवळात वाचतो किंवा कोणाला सांगतो या शेअर करतो तो शतजन्माच्या महापापातून मुक्त होतो. ब्राह्मणाला मारणारा दारुडा, चोर, गुरुपत्नीशी संगमन करणारा, गोहत्यारी, देवब्राह्मणाच्या धनाचे अपहरण करणारा, स्वामीद्रोह, मित्रघाती, विश्वासघातकी, परक्याच्या घरदार हडप करणारा वा नष्ट करणारा, तराजूच्या तोलमाप करणारा, केवळ अन्यायपूर्वक व्याजाने धन कमवणारा, कन्या विक्री करणारा, परस्त्री वहिनी सून कन्येशी सून आणि कन्येशी समा संगमागम करणारा, दुसऱ्यांचा द्वेष करणारा, धर्मदूषित करणारा असे सर्व पापी शूलभेद तीर्थाच्या प्रभावाने मुक्त होतात. राजा, जो हे चरित्र ऐकतो, वाचतो, श्राद्ध कर्मात भोजन करताना ब्राह्मणाला ऐकवतो, त्याचे पितृगण सर्वथाने पूर्णता प्रसन्न होतात आणि त्याचे सर्व कामे मार्गी लागतात. जो जितेंद्रिय होऊन भक्तिपूर्वक या स्तोत्राचे पठण श्रवण करतो त्याला शूद शूलभेद तीर्थाचे महात्म्य श्रवण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन सर्व कल्याणमय होते. अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, दीर्घायुष्याची प्राप्ती होते, आपल्या मुलाबाळांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, धनसंपदा भरपूर प्रमाणात मिळते आणि सर्व मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतात. रोगी जर आजारी असेल आजारापासून मुक्त होतो. ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नसणार त्यांचे लग्न सुद्धा जुळतं. असे हे श्रेष्ठ पावन आख्यान पठन श्रवण करणाऱ्याला यश, आयुष्य, आयु, आरोग्य, धनसंपदा, धनलक्ष्मी वर्धित करणारी आहे. आणि अशा प्रकारे श्री नर्मदाच्या तटावर स्थित शूलभेद तीर्थाच्या मोठमोठ्याने पापकंदाचे छेदन करणाऱ्या कुदळीप्रमाणे पुण्य महिमा मी कथन केला तुम्हाला. जे पापी पुरुष तो महिमा श्रवण करत नाही, जो पाप पुरुषच आहे की तो महिमा श्रवण करत नाही, त्याला नरक खितपत एक्कावन्न कुंडामध्ये नरक यातना सहन कराव्या लागतात. असा हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाचा शूलभेद तीर्थ महात्म्य वर्णनचा अध्याय होता. जो कोणी हा अध्याय श्रवण पठन करेल त्याला शूलभेद तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, त्यानंतर सर्व पापांना नष्ट करणारे पुष्करणीला जावे. पुष्करणी तीर्थ हे सर्वात सर्वात मंगलमय तीर्थ आहे. पुष्करणी नुसते नामस्मरण सुद्धा केले तरी त्यांचे सर्व पापातून सुटका होऊन मुक्तता होते आणि त्याला पुष्करणी क्षेत्रामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. जो कोणी हे नर्मदा पुराण श्रवण पठण करेल त्याला साठ हजार करोड तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. घर बसल्या साठ हजार करोड तीर्थाचे स्नान केल्याने आपण हे नर्मदा पुराण ऐकतो तर त्याला साठ हजार करोड तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. बाहेर जाऊन आपल्याला साठ करोड तीर्थामध्ये आपण स्नान करणार नाही, पण घर बसल्यास हे नर्मदा पुराणाचे श्रवण केल्याने साठ हजार करोड तीर्थांचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. असे हे श्री शिव नर्मदाच्या उत्तर तटावर एक पवित्र परमतीर्थ पुष्करणी तीर्थक्षेत्र आहे, जेथे भगवान वेदमूर्ती श्री सूर्यनारायण सदाच्या लिए सदासाठी सूर्यनारायण सदा विराजमान आहे. ज्या प्रकारे कुरुक्षेत्र सर्व इच्छा पूर्ण करणारे उत्तम तीर्थ आहे, त्याप्रमाणे हे पुष्करणी तीर्थ सुद्धा सर्व इच्छा व फल देणारे पुण्यतीर्थ आहे. हे राजा, ज्याप्रमाणे कुरुक्षेत्रात दानवृद्धी होते त्याच प्रकारे पुष्करणीमध्ये निसंशय दानवृद्धी होते. या तीर्थात सुवर्ण निर्मित एक जव दान दिल्यास ज्याप्रमाणे मानवाचे मस्तक उत्तम स्थान आहे, त्याप्रमाणे पुष्करणीमध्ये एक जवाचे निस्ते दान दिले सुवर्णासमान तरी सुद्धा त्याला पुष्करणी क्षेत्राचे किती किती फळ त्याला कोट्यावधी पुण्यफळाची प्राप्ती होते. तर त्याप्रमाणे मानवाचे मस्तक उत्तम स्थान आहे, त्याप्रमाणे पुष्करणीत त्या दानाची स्थिती उत्तम मानली जाते. जो सूर्यग्रहणात विधिपूर्वक दान देतो, हत्ती, घोडे, रथ, घर इत्यादी गायी गाडी घेणार जाणारे बैल, सोने, चांदी आदी वस्तू तेरा दिवसापर्यंत ब्राह्मणाला दान करतो, त्याला तेरा पट अधिक फळ मिळते. राजा, जो तीळ मिश्रित जलाने स्वामी पुष्करणी तीर्थामध्ये ओझळीत पाणी घेऊन या ओझळीमध्ये पाणी घेतल्याने काळे तीळ अर्पण करून पितृदेवाचे तर्पण करतो, त्याला त्या बारा तीर्थात सर्व सिद्धी प्राप्त होऊन बारा तीर्थांमध्ये स्नान करण्याचे पुण्य मिळते. जो तेथे खीर, मध, तुपाने श्राद्ध करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. तेथे पितृनिमित्त जर दान केले काही तर त्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. त्याचे ते पुण्य अक्षय राहते, कधीही संपत नाही. जो पुष्करणी क्षेत्रामध्ये जाऊन पितरांचे तर्पण करतो या काही दान धर्म करतो त्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. त्या तीर्थात अक्षत, बोर, इंगुंदी, फळ व बेलाने तिळ मिश्रित तर्पण केल्यास निसंशय त्याला अक्षय फलाची प्राप्ती होते आणि कोट्यवधी पुण्यफळ देऊन जाते. तेथे स्नान करून जो दिवाकराची पूजा करतो, आदित्य हृदय स्तोत्राचे जप करून पुन्हा सूर्याचे पूजन करतो, तो देव वंदित होऊन परम लोकात जातो आणि त्याला करोडो वर्षापर्यंत त्याला सूर्य लोकामध्ये राहायला मिळते. राजा, जो पुरुष ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद एकच रुचेचा जप करतो तो निश्चित संपूर्ण वेदाच्या फलाची प्राप्ती करतो. जो सूर्यनारायणाचे ध्यान करत तीन अक्षरी ओंकारार्थक मंत्राचा जप करतो तो आदय हृदय आदित्य हृदयाचा जर जप करून सर्व पापातून मुक्त होतो. हे नृपश्रेष्ठ, जो तीर्थ विधिपूर्वक देह त्याग करतो तो त्या उत्तम स्थानी जातो आणि त्याला भगवान सूर्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. असा हा रेवाखंडाच्या पुराणातील पुष्करणी तीर्थ आदित्य तीर्थाचे पुष्करणीमध्ये आदित्य तीर्थाचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते असा हा अध्याय होता. हे मुनिश्रेष्ठ, श्री मार्कंडे म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, हे युधिष्ठर, मी पुन्हा तुला सर्व दुःख विनाशक, सर्व विघ्न विघातक आणि आदित्येश्वराचा महिमेचा वर्णनाचा कथा सांगतो. हे आदिश्वर तीर्थ आयु, लक्ष्मी वर्धक, पुत्र, स्वर्ग देणारे परम कल्याणकारी आहे. कुरुवंश उत्पन्न स्वर्ग, मनुष्यलोक, पाताळ अन्य शोभमान शोभमयान तीर्थ नाही. कुरुक्षेत्र, गया, गंगा, नैमिषारण्यात पुष्कर, वाराणसी, केदार, प्रयाग, रुद्रनंदन स्वामी, कार्तिकेय, महाकाल, सहस्राक्ष, इंद्रतीर्थ, शुक्लतीर्थ ही सर्व तीर्थ आदित्य तीर्थाच्या एका सोळांश सुद्धा नाही आहे. राजश्रेष्ठ, आदित्य तीर्थात जे घडले ते तुम्ही ऐका. मी वार्धक्याने पीडित आहे, पण स्नेहाने कथन करत आहोत. सर्व तेजस्वी तपस्वी ऋषींनो ऐका. श्री रुद्र सानिध्यात नंदी व स्कंदी आदी गणासह मी हे सर्व काही ऐकले आहे. पार्वती देवीने श्री शंभू महादेवांना रवी तीर्थाचे फल विचारले होते, तर स्वतः शिवशंभूंनी महादेवांनी प्रेमपूर्वक पार्वतीला सांगितलेले ह्या कथा आहेत. श्री रुद्राने उपदेशलेले मी एकाग्र चित्ताने सर्व कथा तुला ऐकवतो, ते सर्व मी तुला सांगेन. पांडव, तू हे लक्ष देऊन ऐक. पूर्वी दुष्काळग्रस्त ब्राह्मण श्री नर्मदा तटावर आश्रयात आले. उदालक, वधिष्ठ, मांडव, गौतम, याज्ञवल्क, गर्ग, शांडिल्य, गालव, नचिकेत, विभांडक, वालखिल्य आदी तसेच शतातप, शंख, जैमिनी, गोभिली, जैगीषव्य, शतानिक हे सर्व ऋषी तेथे आले. त्यांनी नर्मदाची पूर्णतः तीर्थयात्रा केली होती. क्रमशः ते ऋष ऋषींनी वृक्ष ऋषी वृक्षांनी आच्छादलेले धावडा, तेंदू, पाटल वृक्षांनी उज्ज्वल आदित्य तीर्थाला पोहोचले. ते तीर्थ डाळिंब, सादळा, शम्मी, केशर, किंशुक वृक्षांनी परिपूर्ण होते. ते महापुण्यमय सुगंधित पुष्पांनी भरलेले होते. पुन्नाग, नारळ, खर, कल्प वृक्षांनी अनेक शापदांनी भरलेल्या मृगमाजरांनी युक्त अस्वल हत्तींनी व्याप्त तसेच वाघ, चिता यासारख्या प्राण्यांनी शोभित वनात सर्व ऋषी प्रविष्ट झाले होते. तेथे त्या ऋषींनी रक्तवर्णीय रक्तवस्त्रयुक्त लाल पुष्पमालांनी सुशोभित रक्तचंदनाचे अलंकृत लाल आभूषणांनी विभूषित पाशहस्त भयानक स्त्रियांना पाहिले. त्याच्या जवळच काळ्या मेघासम विशाल शरीराचे भयानक चेहऱ्याचे हाती पाश घेतले पर्जन्यवृष्टी अभावी वैरान प्रदेशाप्रमाणे व्याकुळ पिवळ्या नेत्राचे पुरुषही पाहिले. तेथे ऋषींनी लांब जीभ असलेली विक्राळ चेहऱ्याची तीक्ष्ण दाताची एक भयंकर अन्य वृद्ध स्त्री पाहिली. भरत वंश उत्पन्न कुरुश्रेष्ठ राजा, त्यानंतर ती स्त्री त्या समूहाजवळ गेली. त्या पापी लोकांनी स्वाध्यायात मग्न ब्राह्मणांनी पाहिले. तपात गर्ग समरूपात बसलेल्या ब्राह्मणांना म्हणाली, पूज्य, आमच्या स्वामींची श्री नर्मदा तटावर वास्तव्य आहे. तुम्ही तेथे जाऊन त्यांचा त्वरित उद्धार करा. तिचे बोलणे ऐकून सर्व श्रेष्ठ ऋषी ब्राह्मण शीघ्र श्री नर्मदा तटावर गेले आणि श्री नर्मदाचे दर्शन घेऊन काही ऋषी तिची स्तुती करू लागले.
देवी, तुझा जय असो. तुला आमचा नमस्कार असो. ते म्हणाले, सिद्धगणांनी सेवित माई, तुला आमचा नमस्कार असो. हे पवित्र रूपी मंगलरूपा, तुला आमचा नमस्कार असो. सहस्र बाणांनी सेवित श्रेष्ठ श्री रुद्र उत्पन्न, तुला आमचा नमस्कार असो. पवित्र असलेल्या पावन करणारी, तुला आमचा कोटी कोटी नमस्कार असो. वरदायिनी देवी, तुला आमचा नमस्कार असो. शीतल जल असलेली सुखप्रद सर्व पापहारी नद्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ आश्चर्यकारक प्रभाव असलेली तुला आमचा नमस्कार असो. अनेक जीवांसेवित अंगवाली गंधर्व यक्ष सर्प आदींना पवित्र करणारी तू सदा पूजित आहेस. मोठमोठे हत्ती, रेडे, डुक्कर तुझे जल पितात. तुझे जल महातरंगमालांनी युक्त आहे. सर्वश्रेष्ठ सुखप्रद देवी, तुला आमचा नमस्कार असो. पापयुक्त पाशबंधनात असणाऱ्या आम्हा सर्वांना तू मुक्त करावे. मनुष्य तोपर्यंत नरकात भ्रमण करत राहतो जोपर्यंत तो तुझ्या जलाचा आश्रय घेत नाही. तुझे जल चंद्र सूर्याचा स्पर्श झाल्यावर मनुष्याला परमपद देते. कमललुखी कमलमुखी अनेक संसार भयाने पीडित, अनेक पापांनी घेरलेल्या, अनेक द्वंद्व, राग, द्वेष आदींनी समन्वहित मनुष्याच्या उद्धारार्थ तूच गती आहे. नद्या तुला येऊन मिळाल्यावर निसंशय निर्मळ व पवित्र होतात. दुःख पीडितांना तू अभय देतेस. अनेक महापुरुष तुझ्या पूजनाने धन्य झाले. जोपर्यंत जीव तुझ्या उसळणाऱ्या जलतरंगांना स्पर्श करत नाही तोपर्यंत मलमूत्रांनी भरलेल्या देहाभिमानी अनेक नरकात भ्रमण करत राहतो. देवी, मलेच्छ, पुलिंद, राक्षस जे तुझे पुण्य जल पितात ते सुद्धा महाभयापासून मुक्त होतात. त्या ब्राह्मणाच्या बाबतीत काय सांगावे जे संसार बंधनात भयभीत झाले आहे. या घोर कलयुगाच्या विस्तारामुळे सरोवर, नद्या सुकून जातात. परंतु हे देवी, तू आकाशा गंगेप्रमाणे जलोघपूर्ण होऊन शोभून दिसतेस. हे वरदायिनी देवी, या काळाचे पालन करून आम्हाला मोक्षप्राप्ती होऊ शकेल अशी आमच्यावर कृपा कर. जे तुझा आश्रय घेऊन तुला शरण येतात त्या पुत्राच्या तू माता पित्या समान पालन करतेस. कृपा करून तू आमची पालन करते होऊन असा उपाय कर की प्रजना अभावी पडल्यावर भयंकर दुष्काळात आम्ही तरुण जाऊ. हे युधिष्ठिर, अशी स्तुती केल्यावर नद्यांमध्ये श्रेष्ठ श्री नर्मदाची मूर्ती ब्राह्मणाच्या सन्निधी प्रकट झाली आणि मार्कंडे म्हणाले, हे राजा, जो या नर्मदा स्तोत्राचे पठण श्रवण करतो भक्तिपूर्वक परम शांत होऊन जो कोणी श्रवण करतो या कोणाला सांगतो या शेअर करतो तो दिव्य वस्त्रभूत शरीरधारी वृषभवृत्त यांना रुद्रलोकात जागा मिळते. जो या श्री नर्मदा जलात स्नान करून या स्तोत्राचा निरंतर जप करतो या आपल्या घरामध्ये या नर्मदा जलाच्या महिमाचा महिमाचा स्तोत्र या महिमा ऐकतो त्याला अंतकाळी श्री नर्मदा देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि श्री नर्मदा देवी त्याच्यावर उत्तम विशुद्ध शुक्रगती प्रदान करते. जो मनुष्य प्रातःकाळी उठून या झोपताना प्रतिदिन या उत्तम स्तोत्राचा पठण करतो त्याला देवी श्री नर्मदाच्या शरीराचा क्षय झाल्याशिवाय या स्वजलात आश्रय देते. असेच महाभाग सर्व पापांपासून मुक्त होऊन त्याला स्वर्गात आनंदाने दिव्य भोग भोगवतात आणि नर्मदा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. अन्य हे भरतवंशनो, जो या स्तोत्राने प्रसन्न होऊन रेवा दक्षिणाभिमुखी वाहत जलाने अभिषिक्त ब्राह्मणांना वदली, मी तुम्हाला ते अमृतत्व देते, ते योगीजन प्राप्त करीत नाही, ते संपूर्ण देवांनाही दुर्लभ नाही, ते सर्व तुम्ही माझ्या कृपाप्रसादाने प्राप्त कराल. अशा हे राजा, त्या ब्राह्मणांनी अतिश्रेष्ठ वर मिळवून प्रसन्न चित्ताने जात असताना एक महा आश्रय पाहिले. श्री मार्कंडे म्हणाले, पार्थ, त्या लोकांनी श्री नर्मदा तटावर स्थित स्नान देवपूजेत आसक्त पाच महाबलवान पुरुषांना पाहिले. राजा, सर्व वेदांग पारंगत ब्राह्मणांनी सांगितले, वनामध्ये पाशधारी महाभयावह अतिचंचल शुभवाणी बोलणाऱ्या भयंकर स्त्रिया वृद्ध पुरुषांना पाहून पुढे जायचे साहस नव्हते. ते सर्व परस्परांना पुन्हा पुन्हा पाहत होते. त्यांनी जो संवाद सांगितला तोच मी तुम्हाला जसाच्या तसा सांगितला. तर तो संवाद त्या ब्राह्मणांनी म्हणाले, आमचे पाच पुरुष श्री नर्मदा तटावर वास्तव्य करीत आहेत. श्रेष्ठ सज्जन, तुम्ही तेथे जाऊन त्यांचा त्वरित उद्धार करा. हे शुभ वचन ऐकून ब्राह्मण एकमेकांकडे पाहून वारंवार विचार करू लागले. ते पाच पुरुष कुठे आहेत? ते कोणाचे आहेत? ते कुठून आले? त्या भयावह पुरुषांनी काय सांगितले आहे? त्या पुरुषांनी सांगितले, आम्ही सर्वांनी पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सर्व तीर्थात स्नान केले, पण त्यामुळे पाप नाश झाला नाही. मात्र या तीर्थाच्या प्रभावाने, या यांच्या स्तोत्राच्या श्रवण पठणाने आम्ही पापरहित झालो आहोत. अग्नी व काळा समान ब्राह्मण, तुम्ही सर्व ऐका. देहधारीचे अधपतन करणारी भयानक अचित्त पापकृत्य आहेत. त्यापैकी आमच्यातील एका पापीने गुरुपत्नीशी संगम केला. दुसऱ्या मित्राचे धन सोने आदी हडप केले. तिसऱ्याने ब्राह्मणहत्येचे पाप केले. चौथ्याने अनिच्छ सुरापान केला. पाचव्याने अकारणच गोहत्या केली. हे राजा, इच्छेविना त्या सर्वांचे पाप घडले. त्यावेळी ब्राह्मणाचे उद्धार करणारे वचन ऐकून ते आश्चर्यचकित झाले. ते महापापी ब्राह्मणाची त्वरित आज्ञा मानून पापरहित झाले. श्री नर्मदाच्या त्या तीर्थाच्या प्रभावाने प्रभावित होऊन इथे कोणत्याही रूपात पापाला प्रवेश असंभव आहे असा विचार करून त्या सर्व पापी जनांनी मनात श्री भगवानांचे ध्यान केले, अग्निदेवाचे चिंतन केले, पवित्र श्री नर्मदा जलात स्नान करून पितृदेवाचे तर्पण केले. हे पांडव श्रेष्ठ राजा, सूर्यनारायणाला प्रणाम करून हृदयात भगवान श्री विष्णूचे ध्यान करून प्रज्वलित होऊन असलेल्या अग्निदेवाची भक्तिपूर्वक परिक्रमा करून पापांनी उद्ग्नी होऊन सात्विक भाव स्वीकार करून रजोगुण तमोगुण त्याग करून श्री रेवाच्या उत्तर तटावर सर्व पाप अग्नीत नष्ट केले. हे युधिष्ठिर, तेव्हा त्या ब्राह्मणांनी त्या लोकांना विमानात बसवले. ऋषींनी श्री नर्मदा तटावर अतुलनीय आश्रय पाहिले. तेव्हापासून ते सर्व ब्राह्मण राग द्वेष रहित होऊन प्रसन्न मनाने मोक्षाच्या इच्छेने आदित्य तीर्थाचे सेवन करतात. राजा, तुम्ही या तीर्थाचे पुण्य माझ्याद्वारे ऐका. हे राजा, हृदभावनाने पीडित असून भक्तीने प्रसन्न होऊन मी दोन केसांच्या मी दोन कोसांच्या मध्ये स्थित आहे त्या तीर्थाचे उद्देश कथन करीन. ज्याप्रमाणे कुरुक्षेत्र पुण्यदायी आहे त्या प्रकारे सूर्यतीर्थ असल्याचे मी ऐकले आहे. हे राजा, श्री शंकराने कार्तिक स्वामींना पूर्वीच सांगितले आहे. सर्वांनी ऐकले आहे. मी सुद्धा तेथे जवळच होतो. ईश्वर म्हणाले, हे षडानन, सूर्यग्रहण असताना आदित्य तीर्थ अथवा कुरुक्षेत्र जाणाऱ्यास एकसारखेच फल मिळते. स्नान, दान, जप, विशेष होम कार्याचे आदित्य तीर्थास कुरुक्षेत्रास निसंदेह समान पुण्य मिळते. ग्राम अथवा वनात सर्वत्र श्री नर्मदा पुण्यदायी आहे. रवितीर्थ श्री रेवा विशेष पुण्य फलदायी प्रदायिनी आहे. षष्ठी तिथीला रविवार, व्यतिपात, मृदुयुक्त योग, संक्रांती, अमावस्या अथवा ग्रहणाच्या वेळी इंद्रियांना जिंकून या तीर्थाची यात्रा करावी. काम क्रोधरहित राग द्वेष मुक्त होऊन हे राजा, परमभक्तीने उपवास करून भगवान सन्निधी रात्री जागरण करून देवांसाठी दीप प्रज्वलित करावा. प्रेमपूर्वक श्री विष्णूची कथा ऐकावी. वेदाभ्यास करावा. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेदाचा पाठ करावा. त्या तीर्थात जो एका ऋचेचाच जरी पाठ करतो तो वेद पाठाचे फलाची प्राप्ती करतो. तेथे गायत्री मंत्राचा जप करावा. चारी वेदाच्या पाठाचे फल प्राप्त होते. प्रातःकाळी अन्नदान, सुवर्णदान आदींनी ब्राह्मणाची पूजा करावी. भूमिदान, वस्त्र, शक्तिपूर्वक अन्नदान, छत्री, पात्रदाने, शय्या, गृहा आदीचे दान करावे. बैल, हत्ती, कन्यादान, घोडागाडी, विद्यादान आदी दान करावे. ब्राह्मणांना दिलेल्या मानवास सर्वांकडून अभय प्राप्त होते. कोणी या तीर्थांचे या कथांचे श्रवण पठण करतो त्याला खूप वर्षापर्यंत सूर्यलोकामध्ये निवास करायला मिळते. गोदानाने मनुष्याला जे पुण्य प्राप्त होते, मृगदर्शनाने जे पुण्य मिळते, जे केदार क्षेत्रात जल पिण्यास देऊन जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य या कथा श्रवण केल्याने मिळते. एक वर्ष पिंपळ वृक्षाची जर सेवा केली तीळ आणि तीळ टाकून पाण्यामध्ये तर त्याला आदित्य हृदयेश्वराच्या पुण्यफळाची प्राप्ती होते. तीळ पात्र जर दान केले तर ते फळ आदित्य ऋषेश्वराच्या नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. हे राजा, ज्याचा प्रभाव ऐकल्यावर जे फल मिळते ते सर्व मी तुला सांगितले. तुम्ही भक्तिमान आहात. जसे छिद्रयुक्त पात्रात ठेवलेले जल नष्ट होत नाही तसे मानवाचे पाप नष्ट होते. त्याप्रमाणे या तीर्थांच्या कथा जर श्रवण केल्या तर सर्व मानवाचे पापांचे नाशच होते. तीर्थाजवळ पोहोचल्यावर मानव निसंशय कृतार्थ होतो. मेल्यानंतर त्याला पुनर्जन्म मिळत नाही. हे पांडव, या परमगुप्त तीर्थाविषयी मी तुला सांगितले. महापापी, कृतज्ञ, स्वामी, मित्राचा घात करणाऱ्या या तीर्थांचा महिमा गुप्त ठेवावा असे ह्या रेवाखंडाच्या पूर्व भागातील आदित्य हृदयेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन सांगितले. जो कोणी आदित्य हृदयेश्वर तीर्थाचे श्रवण करतो त्याला आदित्य हृदयेश्वर तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. हे मुनिश्रेष्ठ, मग म्हणाले, यानंतर परमपावन श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर सुविख्यात पूर्णतः पापनाशक शुक्रतीर्थाच्या शक्रतीर्थावर इंद्रतीर्थावर जावे. पूर्वी महेश्वराला संतुष्ट करण्यासाठी तेथे इंद्रदेवाने परमभक्तीने महाउग्र तप केले होते. राजा, तेव्हा त्याला श्री शंकराने संतुष्ट होऊन इंद्राला देवाचा स्वामी, देवलोकाचे राज्य शिवाय दानवाच्या वधाचे सामर्थ्यरूपी वर दिला. श्री नर्मदाच्या तीर्थाच्या प्रभावाने इंद्राने वर प्राप्त केला होता. यामुळे पृथ्वीवर हे तीर्थ परम पुण्यरूप मानले गेले आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्ष त्रयोदशीला भक्तिपूर्वक उपवास करून या तीर्थात स्नान तसेच निवास करून मनुष्य पापमुक्त होतो. हे पांडुपुत्र, दुःस्वप्नामुळे होणाऱ्या पापातून या तीर्थात मनुष्य मुक्त होतो. तसेच भक्तिपूर्वक शुक्रतीर्थाचे दर्शन घेणाऱ्याचे निसंदेह पूर्वजन्माचे सुद्धा पातक नष्ट होते. परस्त्रीशी जो संगमासंगम करणे, अयोग्य धारण करणे, स्वामी मित्रघात, त्यांचा विनाश करणे यामुळे होणारे सर्व पाप निसंशय येथे नष्ट होते. तेथे श्रेष्ठ सदाचारी ब्राह्मणाला सवत्स गाय दान द्यावी किंवा सर्व सुलक्षणांनी संपन्न घोडा दान करावा, म्हणजे स्वर्गात निवास करायला आपल्याला मिळते आणि सुवर्ण दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. असे हे रेवाखंडाच्या शक्रेश्वर तीर्थाचे महात्म्याचे कथन होते. तर मी ते तुम्हाला ऐकवले. शक्रेश्वर तीर्थाचे महात्म्य श्रवण केल्याने शक्रेश्वर तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. नर्मदा पुराणमध्ये साठ हजार करोड साठ हजार करोड तीर्थाचे वर्णन सांगितले गेलेले आहे. तर जो कोणी या नर्मदा पुराण ऐकतो त्याला साठ हजार करोड तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. मग मुनिश्रेष्ठ मार्कंडे म्हणाले, राजेंद्र, यानंतर श्रेष्ठ करोडीश्वर तीर्थाचे मला महिमाचा वर्णन करावे. तर करोडेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन काय आहे? विजयाच्या इच्छेने निरंतर प्रसन्न इंद्रादी देवांनी त्या दानवांना त्यांच्या पुत्र पौत्रांना पूर्ववैराचे स्मरण करून मारले. क्रोधित देवांनी युद्धात दानवांना मारून त्यांचे शिर बंधुभावाच्या वारंवार स्मरण करत श्री नर्मदा जलात टाकले व तेथे स्नान करून सर्व देवांनी उमापती श्री महेश्वराची स्थापना केली. इंद्रासह सर्व देवांनी लोकसिद्धीसाठी त्यांचे पूजन केले. पुन्हा प्रसन्न चित्ताने आकाशमार्गाने ते सर्व निघून गेले. करोडो दानवाचा तेथे देवांनी वध केल्यामुळे ते तीर्थ पृथ्वीवर करोड नावाने विख्यात झाले. हे सर्व पाप विनाशक प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षातील अष्टमी, चतुर्दशी आणि प्रदोष या तिन्ही तिथांना भक्तिपूर्वक भगवान शंकराचा उपवास करून या कथेचे श्रवण पठण करावे. शंकरासमोर जागरण करावे. उत्तम कथाच्या पठणासहित वेद अध्ययन करावे. प्रभातकाळी स्नान करून श्री शंकराचे पूजन अर्चन करावे. शंकराचे पंचामृताने स्नान घालून चंदनाचे लेपन करावे. श्रेष्ठ पत्र पुष्पांनी प्रयत्नपूर्वक पूजन करावे. दक्षिणाभिमुख बसून शिवमंत्राचा, शिवगायत्री मंत्राचा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. पुन्हा या मंत्राचा एक हजार वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. विधीने दक्षिणेकडे ति तिलांजली प्रेतांसाठी नाभीप्रमाण जलात अर्पण करावी. जितेंद्रिय होऊन ब्राह्मणाद्वारे तेथे श्राद्ध करावे. वेद अध्ययनात तत्पर विद्वान सदाचारी योग्य ब्राह्मणांना गाय, सुवर्ण, तांबूल तसेच भोजनाचे पूजित करून अलंकार.
पात्र दाने दान केल्यास निसंदेह करोडपट पुण्याची फट प्राप्ती होते. त्या तीर्थात शास्त्रीय विधीनुसार शरीर त्याग करणाऱ्याचे पुण्यफल ऐका. जोपर्यंत त्या मृत मनुष्याचे अस्थि श्री नर्मदा जलात राहतात तोपर्यंत तो धर्मात्मा परमदुर्लभ शिवलोकात निवास करतो. पुण्यभोग संपल्यावर तो पृथ्वीवर उतरतो. त्याला पण पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त होतो. पृथ्वीवर जो राजाद्वारे पूजित होणारे करोडपती धनसंपन्न होतो. सर्व धर्मांयुक्त बुद्धिमान बलशाली मुलाबाळासहित पृथ्वीवर विख्यात दीर्घायू मनुष्य होतो. हे नृपश्रेष्ठ, त्या तीर्थाचे पुन्हा स्मरण केल्याने, या या कथांचे श्रवण केल्याने तेथे जाऊन करोडेश्वराची पूजन करून शुभगती प्राप्त होते. इंद्र, चंद्र, यम, कुबेर, रुद्र, वायू, विश्वदेव आदी सर्व देवांबरोबर करोडीश्वर स्थापित आहे. भक्तिपूर्वक लोककल्याणार्थी श्री नर्मदाच्या उत्तर तटावर न्यायपूर्वक संपादन केल्याने धनाची त्या तीर्थात लाकूड, दगड, विटांनी सुंदर भवन निर्माण करणारे मनुष्य निसंशय उत्तम गती प्राप्त होते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, स्त्रिया जे कोणी यशा यथाशक्ती येथे कार्य संपन्न करतात ते सर्व पापांपासून मुक्त होऊन शिवलोकात जातात. हे राजा, जो सदा या तीर्थाचे महात्म्याचे भक्तिपूर्वक श्रवण पठण करतो त्याला सहा महिन्यातच त्याचे सर्व पाप नाश होते आणि त्याला करोडेश्वरी तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर असे हे करोडेश्वरी तीर्थाचे महिमाचे वर्णन होते, तर मी ते तुम्हाला ऐकवले. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. कमेंट्स बॉक्समध्ये हर हर नर्मदे नक्की करा. जय श्री महाकाल.